नमस्कार, आज आपण नेटचा जो पेपर क्रमांक 1 आहे याबद्दल चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सांगेल की मी जून 2025मध्ये जी नेटची परीक्षा झाली त्याच्यामध्ये 144 गुण मिळवून असिस्टंट प्रोफेसर आणि PhDसाठी पात्र ठरलेले आहेत. हे सांगण्याचं कारण की तुम्हाला माहीत असावं की मी नक्की कोण आहे आणि तुम्हाला हा विषय समजून सांगण्यासाठी पात्र आहे की नाही. माझ्याकडे जो पण अनुभव आहे, मी 2 वेळा नेटची परीक्षा दिली, त्याच्यामध्ये मला जो फरक जाणवला त्याच्या अनुभवावरती मी तुमच्याशी बोलते. तर डिसेंबर 2024मध्ये मी जी नेट दिली त्यात मला 120 गुण मिळाले आणि जून 2025मध्ये मला 144 गुण मिळाले. माझे हे जे 24 गुण वाढलेले आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा पेपर 1चा आहे. आणि जे पण मला अनुभव आले ह्याच्यामध्ये ते मी तुम्हाला सांगेल, ठीक आहे. तर पेपर 1 जो आहे आणि पेपर 2 आहे ह्याच्यामध्ये आपण कॉस्ट बेनिफिट जो म्हणतो, म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही त्याच्यासाठी किती खर्च करता आणि त्याच्यातून तुम्हाला काय फायदा भेटतो, तुमचा किती वेळ तुम्ही खर्च करताय पेपर 1 आणि 2साठी आणि त्याच्यातून तुम्हाला काय भेटते, किती गुण भेटतायत. तर पेपर 2मध्ये 100 प्रश्न असतात, 200 गुण, पण त्याच्यासाठी तुम्हाला जवळपास 20 ते 30 पुस्तकं वाचावी लागतात आणि ते पण फक्त संकल्पनात्मक जे आहेत, म्हणजे कादंबरी, कविता संग्रह वगैरे, कथासंग्रह हे तर मी मोजलंच नाही याच्यात. म्हणजे बघा, भाषा विज्ञान आहे, वाङ्मयाचा इतिहास आहे, विश्वसाहित्य, तौलनिक साहित्य, असे कितीतरी संकल्पना आहेत, समीक्षा, आणि याच्यावरती एका एका मुद्द्यावरती कितीतरी पुस्तकं असतात. अर्थात आपण सगळे वाचत नाही, पण मग प्रश्न खूप रँडम असतात किंवा कुठल्या पुस्तकातून आलेत हे पण सांगणं बऱ्याच वेळा कठीण असतं. त्यामुळे तुम्ही पूर्णपणे पेपर 2च्या जीवावरती तर नेट किंवा नेट JRF नाही होऊ शकत, ठीक आहे. हे तर क्लिअर आहे. म्हणजे पेपर 1चा तुम्हाला अभ्यास करावाच लागणार आहे आणि रॅदर पेपर 1चा जर चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर तुम्हाला 50पैकी 45, 48 किंवा 50सुद्धा प्रश्न बरोबर येऊ शकतात. कारण ह्याच्यासाठी तुम्हाला एकच पुस्तक वाचायचं आहे. पेपर 2साठी 20 ते 30 पुस्तकं आणि कथा, कादंबरी वगैरे सगळं बघितलं 100पर्यंतसुद्धा जाऊ शकता. पेपर 1साठी मात्र तुम्हाला एकच पुस्तक वाचायचं आहे. कोणत्याही प्रकाशनाचं, जी चांगली प्रकाशन संस्था असेल त्याचं तुम्ही एक पुस्तक घेतलं, 500 ते 600 पानांचं असू शकतं. त्याच्यात हे जे 10 मुद्दे आहेत अभ्यासक्रमाचे, मी पुढे सांगेलच तुम्हाला, ते सगळे मुद्दे दिलेले असतात एकदम व्यवस्थित आणि प्रश्नही दिलेले असतात, सरावासाठी प्रश्न दिलेले असतात, मागील वर्षी आलेले प्रश्नही दिलेले असतात. याच्या जर तुम्ही व्यवस्थित नोट्स काढल्या तर पेपर 1मध्ये खूप चांगला स्कोअर करता येतो. म्हणून मी पेपर 1वरती भर देते, ठीक आहे. तर मी आशा करते की हे तुम्हाला समजलं असेल महत्त्व काय. आता अभ्यासक्रम काय, टीचिंग ॲप्टिट्यूड म्हणजे एक प्रोफेसर म्हणून तुमच्याकडे कोणती क्षमता असली पाहिजे, तुमची कोणती योग्यता असली पाहिजे मेंदूची, त्याच्याबद्दलचे प्रश्न असतात. रिसर्च ॲप्टिट्यूड म्हणजे तुम्ही PhD करणार आहात तर PhDसाठी जी रिसर्च मेथडॉलॉजी असते, संशोधन कसं केलं जातं, त्याचे प्रकार कोणकोणते आहेत, त्याच्या स्टेप काय असतात, पायऱ्या काय असतात याबद्दलचे प्रश्न असतात. कम्युनिकेशन म्हणजे संवाद कौशल्य जे आहेत, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणजे परिच्छेद दिलेला असतो आणि त्याच्यावर आधारितच खाली प्रश्न असतात आणि ते सोडवायचे असतात. रिझनिंग, लॉजिकल रिझनिंग किंवा मॅथ्स अँड क्वांटिटेटिव्ह रिझनिंग, ह्या सगळ्यामध्ये तुमचं पर्सेंटेज असेल, रेशो असेल, ॲव्हरेज काढणं असेल किंवा ABCDवरती आधारित जे प्रश्न असतात किंवा संख्या दिलेल्या असतात आणि रिकामी जागा दिलेली असते आणि त्या सगळ्यांचा जो पॅटर्न आहे तो ओळखून तिथं कुठली संख्या बसेल वगैरे असे जे स्कॉलरशिपला प्रश्न असायचे तशा प्रकारचे प्रश्न येतात ह्याच्यात. इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी म्हणजे माहिती आणि संप्रेषण, याच्यामध्ये तुम्ही ICT किंवा कम्प्युटर किंवा टेक्नॉलॉजीचे संबंधित जे प्रश्न असतात ते येतात. पीपल अँड एन्व्हायरमेंट म्हणजे आपल्या आजूबाजूचं जे पर्यावरण आहे त्याच्याशी संबंधित प्रश्न येतात की म्हणजे वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय ज्या वेगवेगळे समिट्स होतात किंवा शिखर संमेलनं होतात, एन्व्हायरमेंटबद्दल आपल्याला कशी जाणीव असायला पाहिजे किंवा पोल्युटंट्स काय असतात, प्रदूषण कशाने होतं, हे सगळे विषय. आणि हायर एज्युकेशन सिस्टीम म्हणजे उच्च शिक्षण व्यवस्था कशी इव्हॉल्व्ह झाली आहे, म्हणजे कसं उत्क्रांती झाली याची, की वेगवेगळ्या समित्या असतील किंवा वेगवेगळे कायदे असतील याच्याशी संबंधित किंवा आत्ताची जी नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे 2020मधली, अशा विषयाबद्दल त्यात येतात प्रश्न. म्हणजे 10 मुद्दे आहेत. एक प्रोफेसर म्हणून तुमच्याकडे कुठले गुण असले पाहिजेत, थोडक्यात त्याच्यासाठी तुम्हाला हा पेपर एक तयार करत असतो. आणि मला असं वाटतं की खरंच तुम्हाला चांगला रिसर्च करायचा असेल, चांगला प्रोफेसर व्हायचा असेल आणि नेट क्लिअर करायची असेल अर्थात, तर तुम्हाला पेपर 1चा हा अभ्यासक्रम करावाच लागेल. आणि फार सोपं आहे. बऱ्याच वेळा मुलं खूप घाबरतात. त्याचं कारण म्हणजे बऱ्याच वेळा येतं की भाषा, म्हणजे मी आधी हा मुद्दा घेते की इंग्रजी आणि हिंदी एवढ्या दोनच भाषांमध्ये प्रश्न येतात आणि मुलं बऱ्याच वेळा घाबरतात, कारण हिंदी तर म्हणजे मराठीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हिंदी तर फार अवघडच वाटतं, म्हणजे मी जेवढे मुलं पाहिलेत, आणि इंग्लिशला तर घाबरतातच अर्थात. आता तुम्ही हिंदीमध्ये शिकत बसण्यापेक्षा इंग्रजीमध्ये एक तर फायदा काय की चांगल्या नोट्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, आणि दुसरं प्रश्न समजायला हिंदीच्या तुलनेत इंग्रजीचे सोपे असतात. ठीक आहे, तर संकल्पना जर व्यवस्थित समजून घेतल्या म्हणजे तुम्ही बघा की इंग्रजीमधल्या ज्या अभ्यास जर इंग्रजीमध्ये केला म्हणजे तुम्ही नोट्स इंग्लिशमधल्या वाचल्या आणि त्याच्यात शब्दार्थ जर समजून घेतले ना व्यवस्थित तर खरंच खूप सोपं आहे. आणि सगळ्या संकल्पना समजून घ्यायच्या, त्याच्या छान नोट्स काढायच्या, त्याच्यावरती ते तुम्हाला समजले की नाही तिथे सराव प्रश्न दिलेले असतात, ते प्रश्न सोडवायचे आणि सोडवल्यानंतर आपल्या मित्रमैत्रिणींशी ग्रुपमध्ये चर्चा करायची किंवा जर काही शंका येत असेल तर मला विचारा कमेंटमध्ये, मी नक्की प्रयत्न करेल सांगण्याचा.
आणि हे सगळं जर तुम्ही केलं इंग्रजीला न घाबरता तर खूप छान आहे. आणि अभ्यास म्हणजे जर तुम्ही सेल्फ स्टडी करू शकता स्वतः स्वतः, किंवा मी व्हिडिओ बनवणारच आहे त्याच्यातून तुम्ही करू शकता आणि ग्रुप स्टडी करू शकता, किंवा म्हणजे तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यात कोणाकोणाला खरंच इंग्रजी त्यांचं चांगलं असतं, त्यांच्या संकल्पना छान क्लिअर असतात, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करून सोडवू शकता प्रश्न वेगवेगळे. जितके तुम्ही प्रश्न सोडवाल, जितक्या संकल्पना क्लिअर कराल, तुम्हाला पेपर 1 खूप सोपा जाईल. आणि मग ह्याच्यासाठी एक म्हणजे एक सांगेल की ट्रिक मी काय वापरली होती की 10 टॉपिक, इथं मी 3च दिलेत उदाहरणासाठी, 10 जे टॉपिक आहेत त्याची लिस्ट करायची, यादी करायची, असा चार्ट बनवायचा आणि त्याचे 4 कॉलम नोट्स काढायच्या पहिले तर तुम्हाला जे तुम्ही मोठं पुस्तक वाचाल एक कुठल्या पण प्रकाशनाचं, सगळं तर रिवाईज होणार नाही पेपरच्या आधी, मग शॉर्ट नोट्स तुम्हाला काढता आल्या पाहिजेत. PYQ म्हणजे मागच्या वर्षी जे प्रश्न होते ते सगळे सोडवायचे, म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे मागील 5-6 वर्षांचे कमीत कमी सगळे प्रश्न त्या टॉपिकबद्दलचे टेस्ट द्यायचे. म्हणजे बऱ्याच वेळा ती पुस्तकं जी येतात, मी सांगते की प्रकाशन संस्थांची कुठल्याही पेपर 1साठी, ते एका पुस्तकात टेस्ट वगैरे पण दिलेले असतात प्रॅक्टिससाठी. आणि रिव्हिजन फार महत्त्वाची, की तुम्ही एखादा टॉपिक वाचला तर आज वाचला तर आज त्याची रिव्हिजन करायची एकदा, नंतर दुसऱ्या दिवशी एकदा सकाळी करायची आणि दर आठवड्याला एकदा एकदा तो विषय पाहायचा, म्हणजे एकदम पक्कं डोक्यात बसतं. ठीक आहे. आणि मग अशा प्रकारे मी म्हणजे जे पण मुद्दे मला वाटले की मला अनुभव आलेला, जो पण दोन वेळा मी परीक्षा दिली आणि दुसऱ्यामध्ये माझे गुण वाढले, त्याचं कारण हेच होतं. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील, कुठल्या एखाद्या विषयावरती व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पेपर 1कडे दुर्लक्ष करू नका. नेटची परीक्षा जवळ आली आहे, मला वाटतं 31 डिसेंबर ते 7 जानेवारीच्या दरम्यान तुमचं वेळापत्रक आलेलं आहे, म्हणजे त्या दरम्यान मराठीचा पेपर असेल, तर 2 महिन्यापेक्षा पण कमी राहिलेत. ठीक आहे, तर छान प्रकारे अभ्यास करा आणि काही शंका असेल तर कमेंट करा. धन्यवाद.